स्वतः लिहिलेलं भजन, नाचते मी तुझ्या भजनात. पताका घेऊन खांद्यावरी नाम मुखात, पताका घेऊन खांद्यावरी नाम मुखात, विठ्ठला नाचते मी तुझ्या भजनात, विठ्ठला नाचते मी तुझ्या भजनात, विठ्ठला नाचते मी तुझ्या भजनात. तुळशी माळ गळ्यात टाळ हातात, तुळशी माळ गळ्यात टाळ हातात, विना घेऊन संत जनीच्या मेळ्यात, विना घेऊन संत जनीच्या मेळ्यात, विठ्ठला नाचते मी तुझ्या भजनात, विठ्ठला नाचते मी तुझ्या भजनात. पताका घेऊन खांद्यावरी नाम मुखात, पताका घेऊन खांद्यावरी नाम मुखात, विठ्ठला नाचते मी तुझ्या भजनात, विठ्ठला नाचते मी तुझ्या भजनात, विठ्ठला नाचते मी तुझ्या भजनात. आषाढीची वारी करते पायी चालत, आषाढीची वारी करते पायी चालत, गोडी ज्ञानोबा तुकोबाच्या अभंगात, गोडी ज्ञानोबा तुकोबाच्या अभंगात, विठ्ठला नाचते मी तुझ्या भजनात, विठ्ठला नाचते मी तुझ्या भजनात. पताका घेऊन खांद्यावरी नाम मुखात, पताका घेऊन खांद्यावरी नाम मुखात, विठ्ठला नाचते मी तुझ्या भजनात, विठ्ठला नाचते मी तुझ्या भजनात, विठ्ठला नाचते मी तुझ्या भजनात. नाम घेता भगवंत भेटती साक्षात, नाम घेता भगवंत भेटती साक्षात, पाप पुण्याचा होईल मग इथे अंत, पाप पुण्याचा होईल मग इथे अंत, विठ्ठला नाचते मी तुझ्या भजनात, विठ्ठला नाचते मी तुझ्या भजनात.
पताका घेऊन खांद्यावरी नाम मुखात, पताका घेऊन खांद्यावरी नाम मुखात. विठ्ठला नाचते मी तुझ्या भजनात, विठ्ठला नाचते मी तुझ्या भजनात, विठ्ठला नाचते मी तुझ्या भजनात. संत विसावली चंद्रभागे वाळवंटात, संत विसावली चंद्रभागे वाळवंटात. रंगून गेले ते विठ्ठला तुझ्या रे नामात, रंगून गेले ते विठ्ठला तुझ्या रे नामात. विठ्ठला नाचते मी तुझ्या भजनात, विठ्ठला नाचते मी तुझ्या भजनात. पताका घेऊन खांद्यावरी नाम मुखात, पताका घेऊन खांद्यावरी नाम मुखात. विठ्ठला नाचते मी तुझ्या भजनात, विठ्ठला नाचते मी तुझ्या भजनात, विठ्ठला नाचते मी तुझ्या भजनात. कृपा करी बा विठ्ठला वंदना विनवीत, कृपा करी बा विठ्ठला वंदना विनवीत. सदा राहो तुझे नाम माझ्या मुखात, सदा राहो तुझे नाम माझ्या मुखात. विठ्ठला नाचते मी तुझ्या भजनात, विठ्ठला नाचते मी तुझ्या भजनात. पताका घेऊन खांद्यावरी नाम मुखात, पताका घेऊन खांद्यावरी नाम मुखात. विठ्ठला नाचते मी तुझ्या भजनात, विठ्ठला नाचते मी तुझ्या भजनात, विठ्ठला नाचते मी तुझ्या भजनात. माझं भजन आवडलं असेल तर कृपया माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.